नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्यातील गेवराई, वंजारवाडी आणि धारूर, गेवराई तालुक्यातील घडलेली घटना उमापूर परिसरातील ही एक घटना आहे, मालेगाव रस्त्यावर घडलेली. आणि दुसरी घटना अशी आहे की धारूर तालुक्यातील कोह्याळ या गावी घडलेली घटना आहे. आणि तिसरी घटना अशी आहे की बीड जिल्हा, बीड तालुक्यातीलच वंजारवाडी हे आदर्श गाव. ह्या तिन्ही घटना यामध्ये दुर्दैवी, जे की कोणाच्याही आयुष्यामध्ये अशा घटना घडू नयेत, एवढ्या धक्कादायक आणि हृदयाला हिलावून टाकणाऱ्या बीड जिल्ह्यातील दोन घटना आहेत. आणि इतिहास जसा चालतोय आता 5 महिन्यापासून, अगदी हाणामारीचे व्हिडिओ असतील, मारहाण, गोळीबार, हे जे कांड आहे, अशी एक घटना ताजी आता घडलेली आहे ती वंजारवाडी, बीड तालुक्यातील. तिथे बाकी शस्त्रांचा, गोळीबाराचा काही संबंध नाही, परंतु छोट्याशा शुल्लक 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 कारणावरून तिथे कुटुंबाला एका मारहाण झालेली आहे. आणि ही बातमी तुम्हाला सर्वांना माहिती असेलच, वंजारवाडीची सरपंचाने केलेली मारहाण, सभेला बैठकीला का आला नाही म्हणून, झाडे लावायचे होते म्हणून तो का आला नाही म्हणून या रागद्वेषापोटी श्रीराम तांदळे आणि कुंडलिक साहेबराव तांदळे या दोघांना मारहाण झाली आणि तो पळून गेला, घरी जाऊन बसला, तरी त्याच्या घरच्या महिलांना देखील मारहाण झाली. लवकरच त्यांनी आता गुन्हा दाखल केलेला आहे. सरपंच असणारे आणि मुलगा, गावातील संपूर्ण टीम, आता काय सत्य काय या खुलासामध्ये आता तपासामध्ये होईल. परंतु बीड जिल्ह्यामध्ये घडलेल्या दुसऱ्या दोन घटना अशा आहेत की त्या कोणाच्या आयुष्यामध्ये, कोणाच्या मुला बाळांवरती अशी घटना कधीही येऊ नये, कारण त्याच्यासारखं दुःख कुठेच नसतं. कारण आपण जर पाहिलं तर धारूर तालुक्यातील ही घटना आहे कोह्याळ येथील. कोह्याळ येथील प्रदीप मधुकर मुंडे, प्रदीप मधुकर मुंडे यांना असणारे दोन मुलं, 7 वर्षाची एक चिमुकली आहे जिचं नाव कोमल आहे आणि 5 वर्षाचा एक त्यांना मुलगा आहे ज्याचं नाव आहे शिवम. हे दोघेही मध्यरात्री झोपले असता सायंकाळी झोपेमध्येच या दोन्हीही चिल्यापिल्यांना, चिमुकल्यांना सर्पदंश झाला आणि त्या सर्पदंशामध्ये त्यांना कसतरी मळमळ होऊ लागलं, उलटी आल्यासारखं होऊ लागलं, म्हणून त्यांना ताबडतोब रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. रुग्णालयामध्ये हलवण्यात आल्याच्या नंतर तपास सुरू असताना त्यांनी श्वास सोडला, प्राण सोडला आणि तपासाच्या अगोदर त्यांनी ही दुनिया सोडली. मित्रांनो, सर्पदंशाने या चिमुकल्यांचा आज दुर्दैवी मृत्यू हा झालेला आहे आणि कोणाच्याही जीवनामध्ये, कोणाच्याही आयुष्यामध्ये अशा घटना घडू नयेत. खूप दुःखदायक आणि त्रासदायक असतं. आज यांना प्रदीप मधुकर मुंडे या मुंडे परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि या मुंडे परिवाराला आज दुःखातून सावरण्यासाठी संपूर्ण गाव, कोह्याळ हे गाव त्यांच्या दुःखामध्ये सामील आहे, त्यांना सपोर्ट देत आहे, सांत्वन करत आहे. परंतु त्या कुटुंबाची यातना काय असेल? दोन्हीही आज पोटचे मुलं सर्पदंशाने आज मयत झालेले आहे. ही आहे धारूर तालुक्यातील कोह्याळ येथे घडलेली घटना. गेवराई तालुक्यातील जी घटना आहे त्यामध्ये उमापूर परिसरातील दोन युवक त्यांचा विहिरीच्या पाण्यामध्ये पडून मृत्यू झालेला आहे, बुडून मृत्यू झालेला आहे आणि त्यांना पोहायला येत होतं परंतु तरीही बुडले. याचं कारण असं की त्यांची मोटरसायकल ही त्या मालेगावच्या रस्त्याच्या शेजारी हवाले नावाच्या इसमाची मालकीची विहीर आहे, त्या विहिरीमध्ये त्यांची मोटरसायकल पडली का टाकली हे तपासांतिक समजेल, परंतु त्या विहिरीमध्ये मोटरसायकल असल्यामुळे त्यांनी मध्ये उडी घेतली मोटरसायकल काढण्यासाठी, परंतु ती गाडी मोटरसायकलमध्ये पडल्यामुळे ते पेट्रोल संपूर्ण विहिरीच्या पाण्यामध्ये पसरलं आणि त्यांचा ऑक्सिजन कमी झाला, नाकातोंडामध्ये ते पेट्रोलचं पाणी गेलं आणि तेथेच त्यांचा दमछाक होऊन दोघांचाही मृत्यू झाला. दीपक धर्मा मोरे, अनिल सोनवणे या दोघांचा मृत्यू झालेला आहे आणि हे सोनवणे हे शिर्डीचं आहे. चकलांबा आणि उमापूर पोलीस स्टेशनच्या तपासाच्या अंती त्यांचा तपास चालू आहे. तपासाच्या अंती जे काही आता निष्पन्न होईल, त्यांचा मृत्यू नेमकं बुडून झाला, कशामुळे झाला, पोस्टमॉर्टममध्ये दिसून येईल आणि मोटरसायकल त्या विहिरीमध्ये कशी पोहोचली, विहिरीमध्ये मोटरसायकल कोणी टाकली हे सुद्धा तपासाच्या अंती निष्पन्न होईल. परंतु गेवराई तालुक्यामध्ये नवजवान तरुण युवकांचा हा मृत्यू झालेला आहे. शिर्डीचे हे दोन्ही रहिवासी आहेत, परंतु येथे गेवराई तालुक्यामध्ये कामानिमित्त आले असता त्यांच्यासोबत ही घडलेली घटना आहे आणि त्यांना हा जीव गमवावा लागलेला आहे. आपण जर पाहिलं तर अशा घटना कुठे ना कुठे काही ना काही निमित्ताने घडत असतात. अशा दुर्दैवी घटना कोणासोबतही घडू नयेत म्हणून सावधान राहणं खूप महत्त्वाचं आहे, सुरक्षित राहणं खूप महत्त्वाचं आहे आणि सतर्क राहणं. आपल्या आसपास होणाऱ्या घटना कशामुळे होतात, का होतात, त्याचं कारण काय असेल याच्या जरा मुळाशी जाण्याचा प्रयत्न हा नक्कीच केला पाहिजे. ह्या आहेत तिन्ही घटना घडलेल्या. बीड जिल्ह्यातील सरपंचाची मारहाण झालेली वंजारवाडीतील प्रकरण, आता त्यांचा उपचार चालू आहे, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आणि कोह्याळ येथील दोन चिमुकल्यांचा सर्पदंशाने झालेला मृत्यू आणि गेवराई तालुक्यातील दोन युवकांचा विहिरीच्या पाण्यामध्ये बुडून झालेला हा दुर्दैवी मृत्यू. तर या घटनाने संपूर्ण बीड जिल्हा हळहळ करत आहे. धारूर तालुक्यातील घडलेल्या घटनेने बीड जिल्हा हळहळ करत आहे. कोह्याळ संपूर्ण गाव आज त्यांच्या मुंडे कुटुंबाच्या पाठीशी आहे. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी News Tadka Fhadki channel सोबत नक्की राहा. सबस्क्राईब केलेल्या मंडळीचे आभार.